नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. दूध उत्पादकांना शासकीय अनुदानापासून ठेवले वंचित. जिल्हा दूध संघातील संचालकांनी शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळू नये, माजी खासदार उन्मेष पाटील यांचं वक्तव्य. यंदा बोगस बियाणे, भेसळयुक्त खते, औषधी रोखली जातील का? खतांसह औषधींना प्रतिबंध घालण्यासाठी भरारी पथकांची आवश्यकता. सव्वीस एप्रिलनंतर भरारी पथके नेमण्याची शक्यता. आळेफाटा बाजारात एकशे अठ्ठ्याहत्तर गायींची विक्री, पंचेचाळीस लाख रुपयांची झाली उलाढाल. हवामान बदलामुळे जागतिक उत्पन्नात एकोणीस टक्के घट होण्याची शक्यता. पुढील सव्वीस वर्षांचा अभ्यास, नुकसानीच्या तुलनेत दुरुस्ती कमीच, गरिबीतही होणार वाढ. आदिवासी शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, थकीत कर्जाच्या फायली मागवल्या. राज्यातील आदिवासी शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याच्या दृष्टीने धोरणात्मक निर्णय घेतले जात आहेत. टरबुजाच्या भर पिकावर फिरवला नांगर, अवघ्या पाच ते दहा रुपयांमध्ये विक्री करण्याची शेतकऱ्यांवर वेळ. रमजान महिन्यात टरबुजाला भाव कमी. तुमच्याकडे एकूण जनावरे किती? भारत पशुधन प्रणालीवर अपडेट नोंद आहे का? तीस एप्रिलपर्यंत डेडलाईन. नोंदीत जनावरे ठरतील योजना आणि मदतीसाठी पात्र. पशुपालकांनी सहकार्य करावे, कृषी विभागाचे आवाहन. सोयाबीनची दरकोंडी कायम, हरभरा सहा हजार रुपयांवर थांबला तर शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. जिल्ह्यात उष्णतेचा कहर, तापमान एक्केचाळीस अंशावर. उन्हाळी मिरचीची रोपे जळू लागली, आणखी दोन महिने मिरची जगवणे मोठे आव्हान. राज्यात तीस हजार जनावरांत मसल प्रिंट तंत्रज्ञान वापरणार. महाराष्ट्र पशुधन विकास मंडळाद्वारे पाचशे एकाहत्तर कोटी रुपयांचा आराखडा. पालेभाज्यांना मिळतोय कवडीमोल दर, सर्वच पालेभाज्या दहा रुपयांच्या घरात, उत्पादन खर्च देखील निघेना. शेतकऱ्यांनो, बी बियाणे घेताना घ्या काळजी, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. जमिनीचा प्रकार, हवामान, लागवडीचे अंतर, कोरडवाहू की बागायत आदी माहितीच्या आधारे वाण खरेदी करावे. तसेच एकाच वाणाची निवड न करता दोन ते तीन प्रकारच्या वाणांची खरेदी करावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलेले आहे. अशा दररोजच्या महत्त्वाच्या हेडलाईनसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.